स्वर्गीय संतोष आणण्णांचा झाला त्याच्या जवळच्या लोकांनी तोडला आणि महादेवभाईचं प्रकरण समोर आलं त्याच्यानंतर मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मागत असताना हा विरोध करतोय अनेक जण विरोध करतात हे करताना मग तुझ्यासोबत आम्ही मैत्री कशी करणार त्याच दिवशी मी ती मैत्री तोडली होती ज्या दिवशी संतोष आण्णाचा तुझ्या जवळच्या लोकांनी केला आणि त्यानंतर तुझं स्टेटमेंट आलं की तू महाराष्ट्रात अशा घटना घडत असतात अरे त्या लेकरांचं त्या संतोष भाई अण्णाच्या लेकराचं चेहरा बघितल्यानंतर आणि ती परिस्थिती संतोष अण्णाला परिस्थिती बघल्यानंतर या जगातला माणूस कुठलाच तुझ्यासोबत मैत्री ठेवणार नाही इतक्या क्रूरपणे तुझे लोक वागले आणि त्याच्यानंतर तुझी प्रतिक्रिया आली तसेच मराठा समाजाचा संविधानिक लढा ओबीसीच्या आरक्षणातला लढा तो लढा लढत असताना आमच्या ओबीसीत काय कुणाचा प्रवर्ग काय कुणाची झागिरी नाही पण मराठ्यांना ओबीसीत येऊ देणार नाही हे वारंवार वक्तव्य केलं त्याच दिवशी तुझी माझी मैत्री संपली अजिबात मैत्री नाही आणि तू जर मित्र म्हणत होता तर तुझा चेला असणारा जो जेलमध्ये गेलाय जो तुझा ज्याला आका मानतात त्याचा तू आका आहे त्यानं मला संतोष भाईयानंतर तो जर जेलमध्ये गेला नसता तर त्यानं संतोष भाई नंतर माझा नंबर लावला होता कदाचित तुम्हाला सगळ्याला आज मी इथं दिसलो नसतो एवढे धक्कादायक त्याच्या सगळ्या रेकॉर्डिंग आहेत माझ्याकडे सगळे पुरावे आणि आणखीही त्यांच्या वैयक्तिक सुद्धा पुरावे करुणाताई जवा बीडमध्ये आल्या सगळ्यात प्रथम राहायला त्यावेळेस सगळ्या पत्रकाराला भेटल्या तशा मलाही भेटल्या